प्रत्यक्षात जनतेची कामे करून कार्यसम्राट बनलेल्या आपल्या हक्काच्या नेत्यासाठी मतदार बंधू आणि भगिनींनो, येत्या वीस तारखेला आपल्या हक्काच्या आणि हिताचं काम करणाऱ्या नेत्याला निवडून आणण्यासाठी धनुष्यबाणासमोरील बटन दाबून शांताराम मोरे साहेबांना प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आपली निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
D J Pamya in the mix.
वाडा भिवंडीमध्ये वाहतील विकासाचे वारे, वाडा भिवंडीमध्ये वाहतील विकासाचे वारे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे, आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे.
आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे, आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे.
लोकांसाठी साऱ्या सत्तेची नाही हा, पक्षापेक्षा प्रगतीचा मनी भाव,
प्रगतीचा मनी भाव, प्रगतीचा मनी भाव.
विकास कामात घेतली त्यांनी धाव, शांताराम मोरे साहेब त्यांचं नाव.
मोरे नाव त्यांचं, शांताराम मोरे नाव. शांताराम मोरे चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं.
D J Pamya in the mix.
आपल्या नेत्याला आता माग सरण झालं या अवघड, आपल्या नेत्याला आता माग सरण झालं या अवघड. अरे आपला साहेब चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं, आपला साहेब चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं.
शांताराम मोरे चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं. शांताराम मोरे चाललाय पुढं नामदार साहेब चाललाय पुढं.
अरे सेवा भाव आई मनात त्याच्या, जनतेचा तो आवाज.
जनतेचा तो आवाज, जनतेचा तो आवाज.
लाखो करोडो पब्लिकचा आहे त्यांच्यावरी तो नाज.
ग्रामीणमध्ये महायुतीचे उमेदवार आदरणीय शांताराम मोरे साहेब यांच्या प्रचारात अनेक जनसमुदाय बाहेर निघालेला आहे. त्यांनी जो काम केलंय मागच्या दहा वर्षात, जो या भिवंडी ग्रामीणचा विकास केलाय, त्या विकासाचा पोचपावती म्हणून लोक तिसऱ्यांदा त्यांना मतदान करणार आहे. मला पूर्ण विश्वास आहे महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचा. आता निवडणुकीला चार दिवस राहिलेले, चार दिवसात जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जनतेपर्यंत पोहोचून आपली निशाणी, आपली उमेदवाराची माहिती देऊन जास्तीत जास्त मतदारांना आवाहन करतील अशी मी प्रत्येक कार्यकर्त्याकडनं अपेक्षा करतो व जनतेला आवाहन करतो का महायुतीचे उमेदवार आपली महायुती सक्षम करण्यासाठी, महाराष्ट्रात महायुतीचे जे सरकार येते त्या सरकारला बळ देण्यासाठी आपल्या भिवंडी ग्रामीणमधून शांताराम मोरेंच्या विजयाने त्या सरकारला एक बळ जाईल आणि आपली ताकद ही महाराष्ट्र सरकारमध्ये शांताराम मोरेंच्या रूपाने जाईल, हीच आशा बाळगतो.
हॅट्रिक कोणाची झालेली नाही, काय म्हणणार?
यावेळेस हॅट्रिक शांताराम मोरे मारणार. हॅट्रिक झाली नाही होणार हे जनतेच्या हातात आहे. जनतेने यावेळेस ठाम केलेलं आहे की शांताराम मोरेच्या रूपाने पहिल्यांदा या भिवंडी ग्रामीणमध्ये शांताराम मोरेंच्या रूपाने हॅट्रिक हंड्रेड पर्सेंट.
मोरे साहेब, आपल्याला काय वाटतंय, ज्या प्रकारे अ, जनता आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे, काय म्हणणार?
आता बबलू म्हणजे देवेश पाटील साहेबांनी जे सांगितलं त्यात खोटं काहीच नाही आहे, कारण ते सन्माननीय मंत्री महोदय कपिलजी पाटील साहेब, हां प्रकाश पाटील साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा, ही ही सर्व टीम आहे महायुतीची. ही सर्व आज ज्या दिवसापासून रॅली प्रचार सभा रॅल्या चालू झाल्या त्या दिवसापासून ही सर्व लोक पूर्ण गावागावामध्ये जाऊन महायुतीचा प्रचार करत आहेत आणि जसं बबलू शेठ बोलले तसं शंभर टक्के होणार आहे. सर्वांनी बाहेर निघून महायुतीचे उमेदवार, आपलाच एक माणूस उमेदवार आहे, त्याला भरभरून मतदान करून निवडून आणायचं आहे, एवढेच मी सर्वांना विनंती करतो.
नाव एकच काफी हाय, साहेब शांताराम मोरे.
हे तिथं तिथं आज घुमती ज्याच्या नावाचे वारे, तिथं तिथं आज घुमती ज्याच्या नावाचे वारे. नाव एकच कापी हाय साहेब शांताराम मोरे, नाव एकच कापी हाय साहेब शांताराम मोरे. नाव एकच कापी हाय साहेब शांताराम मोरे, नाव एकच कापी हाय साहेब शांताराम मोरे. अहो साहेब तुमचा जय जयकार, जनतेला तुमचा हाय आधार, जनतेला तुमचा हाय आधार, जनतेला तुमचा हाय आधार. हे समाज सेवा केली फार, साऱ्यांच्या मनात केलंय घर, हे विकास कामे केली किती विसरू नका रे, विकास कामे केली किती विसरू नका रे. नाव एकच कापी हाय साहेब शांताराम मोरे, नाव एकच कापी हाय साहेब शांताराम मोरे. नाव एकच कापी हाय साहेब शांताराम मोरे, नाव एकच कापी हाय साहेब शांताराम मोरे.
अरे कोण म्हणतो येणार नाही? अरे कोण म्हणतो येणार नाही? महायुतीचा, महायुतीचा.
नाव एकच कापी हाय साहेब शांताराम मोरे, नाव एकच कापी साहेब शांताराम मोरे.
आज आपल्या प्रचाराच्या निमित्ताने आपण सरवली कोन आणि कोनगड या दोन्ही गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी जो आज पूर्ण दिवस आपल्या रॅलीमध्ये खूप मेहनत घेऊन प्रत्येकाला आमंत्रण दिलेले आहे की येत्या वीस तारखेला आपण सर्वांनी येऊन धनुष्यबाण या निशाणीवर आपलं मतदान देऊन भरपूर मताने आपण मी म्हणजे शांताराम मोरे मला भरपूर मतांनी विजय विजयी करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार यावी आणि आपल्याला सर्वांना म्हणजे मी विनंती करतो की आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली हे शासन चांगलं काम करत आहे आणि म्हणून त्या कामाच्या जोरावर आपण सर्वांना या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलेलो आहोत. त्याच्यामध्ये सर्व प्रभावी ठरलेली जी योजना आहे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, याच्यामध्ये सर्व बहिणींना मी विनंती करतो की आपल्याला पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्रजी अजितदादा याला पुन्हा एकदा आपल्याला या मंत्रिमंडळामध्ये जायचं आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा विकास आपल्याला करायचा आहे आणि आपल्या भिवंडी ग्रामीणचा चांगल्यापैकी पुन्हा एकदा आपल्याला विकास करायचा आहे. त्याच्याकरता मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी आम्हाला भरपूर मताने असं विजयी करा. धन्यवाद.
हे टोपले वल्ला तुमचं नाव, जोडीला निशान जाधव.
हे समोर नाही कोणाचा निभाव, होते हो चर्चा गावो गाव. हे शिवसेना उपनेते प्रकाश पाटील साहेब धावून येणारे, प्रकाश पाटील साहेब नेहमी हाकेला धावून येणारे. नाव एकच काफी हाय साहेब शांताराम मोरे, नाव एकच काफी हाय साहेब शांताराम मोरे. नाव एकच काफी हाय साहेब शांताराम मोरे, नाव एकच काफी हाय साहेब शांताराम मोरे. हे जिथं तिथं आज घुमती ज्याच्या नावाचे वारे, जिथं तिथं आज घुमती ज्याच्या नावाचे वारे. नाव एकच काफी हाय साहेब शांताराम मोरे, नाव एकच काफी हाय साहेब शांताराम मोरे. नाव एकच काफी हाय साहेब शांताराम मोरे, नाव एकच काफी हाय साहेब शांताराम मोरे, नाव एकच काफी हाय साहेब शांताराम मोरे.
शांताराम मोरे चाललाय पुढं ना आमदार साहेब चाललाय पुढं.
D J Pamya in the mix.
आपल्या नेत्याला आता माग सरण झालं या अवघड, आपल्या नेत्याला आता माग सरण झालं या अवघड. अरे आपला साहेब चाललाय पुढं ना आमदार साहेब चाललाय पुढं, आपला साहेब चाललाय पुढं ना आमदार साहेब चाललाय
शांताराम मोरे चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं. शांताराम मोरे चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं.
अरे सेवा भाव आई मनात त्याच्या, जनतेचा तो आवाज,
जनतेचा तो आवाज, जनतेचा तो आवाज.
लाखो करोडो पब्लिकचा आहे त्यांच्यावर तो नाज. अरे साऱ्यामधी साहेब आमचा ठरला यावर चढ, आता साऱ्यामधी साहेब आमचा ठरला यावर चढ. शांताराम मोरे चाललाय पुढं नामदार साहेब चाललाय पुढं, शांताराम मोरे चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं.
शांताराम मोरे चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं. शांताराम मोरे चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं. शांताराम मोरे चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं. शांताराम मोरे चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं.